गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. प्रत्येक विद्यार्थी अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा घडायला हवा, म्हणून त्यांनी शालेय सर्व स्पर्धांमध्ये भाग घेतला पाहिजे. आपला क्रमांक येवो अथवा न येवो, पण आपण प्रयत्न अवश्य करायला हवे, असे प्रतिपादन प्राचार्य जे बी पाटील सर यांनी केले. ते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री शारदा माध्यमिक तांत्रिक व कनिष्ठ महाविद्यालय दीपनगर येथे शिक्षण विभाग पंचायत समिती भुसावळतर्फे तालुकास्तरीय बालचित्रकला स्पर्धेत सहभागी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी केंद्र प्रमुख व शाळेचे माजी विद्यार्थी गुणवंत M Patil sir, S N Bhoi sir, ज्येष्ठ शिक्षक पी टी सोनवणे सर व कला विभागातील शिक्षक वर्ग आणि माजी विद्यार्थी बॉक्सिंग प्रशिक्षक सागर निकम उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सदर स्पर्धा चार गटांमध्ये घेण्यात आली. यावेळी स्पर्धेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपल्यातील कला चित्रांद्वारे सादर केली. सदर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी पुढीलप्रमाणे: गट पहिला सात वर्षापर्यंत इयत्ता पहिली ते इयत्ता दुसरी, यात प्रथम क्रमांक नैना प्रतीक बावस्कर इयत्ता पहिली, द्वितीय क्रमांक अमृता परेश भिरुड इयत्ता पहिली, तृतीय क्रमांक शिवम कांडेलकर इयत्ता पहिली. तर गट दुसरा आठ ते नऊ वर्षापर्यंत इयत्ता तिसरी ते चौथी, यात प्रथम क्रमांक अद्वैत कुलकर्णी इयत्ता चौथी, द्वितीय क्रमांक भागेश्वर चंदन इयत्ता चौथी, तृतीय क्रमांक अश्लीन गायकवाड इयत्ता चौथी. तर गट तिसरा दहा ते बारा वर्षापर्यंत इयत्ता पाचवी ते सातवी, यात प्रथम क्रमांक तोशिष योगेश पाटील इयत्ता सहावी, द्वितीय क्रमांक रोशनी सुनील सोनवणे इयत्ता सातवी, तृतीय क्रमांक रोशन अनिल बराटे इयत्ता सहावी अ. तर गट चौथा तेरा ते सोळा वर्षापर्यंत इयत्ता आठवी ते अकरावी, यात प्रथम क्रमांक मिनल भागवत चौधरी इयत्ता नववी अ, द्वितीय क्रमांक आकांक्षा योगेश पाटील इयत्ता दहावी ब, तृतीय क्रमांक जीविका किरण तायडे इयत्ता आठवी अ. या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट चित्र रेखाटून घवघवीत यश पटकावले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, दीपनगर.
चे खास अतिथी आदरणीय गुणवंत पाटील सर, आपले केंद्रप्रमुख आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थीही. मला अभिमान वाटतो की ते आजच्या कार्यक्रमाला आपणास वेळात वेळ देऊन लाभलेत. त्यांनी वेळ काढला आणि हजर राहिलेत, त्याबद्दल मी त्यांचे नक्कीच शतशः आभार मानतो. त्याचबरोबर आपले कलाप्रमुख श्रीयुत भोई सर, तसंच ज्येष्ठ शिक्षक पी टी सोनवणे सर, त्याचबरोबर शिक्षक वर्ग कला विभागातला सागर निकम, माजी विद्यार्थी आणि नेहमी शाळेसाठी काही कार्यक्रम असला तर धावून येणारा आमचा एक मित्र आणि बालगोपाल विद्यार्थी मित्रांनो, आज तालुकास्तरीय तुमच्या चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या गटानुसार आणि त्यातले नंबरिंग पण काढले जातील. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा इंग्लिश मीडियमचे असतील तर तुमचे ते सब्जेक्ट्स एवढाच अभ्यास नाहीये, तर तुम्ही जर सर्व प्रकारे घडायला हवेत, अष्टपैलू व्यक्तिमत्व तयार व्हायला हवं, तर या सर्व स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. शालेय असतील, क्रीडा असतील किंवा तुमचे वेगवेगळे विषय असतील, या सगळ्यांमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. नंबर येणं न येणं ही नंतरची बाब आहे, पण प्राधान्याने तुम्ही किती सहभाग घेतात त्यानुसार तुम्हाला पैलू पडत असतात आणि तुम्ही एक उत्कृष्ट विद्यार्थी घडत असतात. आणि विद्यार्थी हा अतिशय उत्कृष्ट घडल्यानंतर आमच्या हातून तेव्हा तो भावी आपल्या देशाचा नागरिक बनतो आणि तो सुद्धा उत्कृष्ट नागरिक बनतो. आणि म्हणून या सगळ्या स्पर्धा, सगळे कॉम्पिटिशन्स काय असतील त्या आता बाल वयापासून तुम्ही जर प्रारंभ केला तर मोठे होईपर्यंत तुम्हाला ती सवय होईल आणि एकदाची सवय झाली की सुरुवातीला अपयश आलं तरी चालेल, पण नंतर यश येईल, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, बाल सवंगड्यांनो, तुम्ही या सगळ्या स्पर्धांमध्ये नेहमी भाग घेत चला एवढं मी सांगेल.